नमस्कार नांदेडकर, मी सुचित्रा NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत वझिराबाद हनुमान पेठे स्वस्त आणि मस्त कानातल्यांची शॉपिंग करायला. चला तर मग पाहूया. मला हे काही झुमके आवडलेले आहेत कानातले, जे की मी हे घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर डिझाईन आहे. इथे मोराची डिझाईन आहे मल्टी कलर्समध्ये, इतकं छान वाटत आहे. आणि हा पिंक आहे, ग्रीन आहे, येल्लो आहे. इथे बघताय तुम्ही किती सुंदर कलर आहे. हा मोती आहे, हा प्रत्येक ड्रेसवर खूप छान दिसेल. तर सो मी हे 4 झुमके घेतलेले आहेत, मला खूप आवडले, खूप मस्त, खूप येस, झाली माझी शॉपिंग झुमक्यांची. मला इथे भारताचा झेंडा असलेले पण कानातले दिसत आहेत. मला तर हे खूप आवडलेत, मी नक्की ट्राय करेल. दादा, ह्याची काय किंमत आहे?
हे 30 रुपयाला आहे, 30
ओके, मला दाखवा ना, मी ट्राय करेल. हे फक्त 30 रुपयाला आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. 15 ऑगस्ट 26 जानेवारीसाठी तुम्ही बिलकुल घेऊ शकता हे कानातले. मी तर घेणारच आहे. इथे मल्टी कलर्सचे पण खूप छान इयरिंग्स दिसत आहेत, मी हे पण ट्राय करेल. भैया, मला हे एक दाखवा, मी ट्राय करणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या NamasteNanded या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.